अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार डॉ सुगत मनोहर चंद्रिकापुरे यांनी आपल्या स्वगावी बामणी येथे मतदानाचा हक्क बजावला आहे. तर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील नागरिकांशी त्यांनी भेटी घेतल्या. त्याचबरोबर त्यांचे वडील आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी आपल्या स्वगावी जाऊन मतदानाचा हक्क बजावला.
आज खरं म्हणजे लोकशाहीचा महापर्व आहे आणि आज मतदानाचा अधिकार देशातील सर्वसामान्य जनतेला मिळालेला आहे. मी सुद्धा त्यातलाच एक भाग आहे आणि मी सुद्धा मतदान केलेले आहे. मला पूर्ण विश्वास आहे की अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील नागरिक, मतदार बंधू आणि भगिनींनो या निवडणुकीमध्ये एक नवा इतिहास रचतील आणि ज्या पद्धतीनं मी बूथ क्रमांक 1 ते बूथ क्रमांक 318 पर्यंत नजर फिरवतो तेव्हा प्रचंड उत्साह तरुणामध्ये, आमच्या भगिनीमध्ये आणि आमच्या शेतकरी बंधूंना सुद्धा असं वाटतं की विद्यमान आमदाराचा मुलगा डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे हा मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघातून निवडून येईल, याचा मलाच नाही तर या मतदारसंघातील सर्व जनतेला विश्वास आहे.
आज आम्ही जे मतदान केलं ते आपल्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राच्या चांगल्या आरोग्य सुविधा यासाठी त्याच्यासाठी मतदान केलं, चांगल्या शिक्षणाच्या सुविधा येण्यासाठी मतदान केलं, चांगल्या मुलांच्या शिक्षणासाठी मतदान केलं, चांगल्या महिलांना हाताला काम भेटलं पाहिजे त्याच्यासाठी मतदान केलं, चांगलं औद्योगिकरण झालं पाहिजे त्याच्यासाठी मतदान केलं, युवाला रोजगार भेटला पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्याला मोबदला भेटला पाहिजे त्यांच्या मालाचा, त्याच्यासाठी मतदान केलं आणि महागाई कमी व्हायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, आम्ही ह्याच्यासाठी मतदान केलं. आणि निश्चित रूपाने आमच्या क्षेत्रातली जनतासुद्धा, मतदार बंधू भगिनी ह्यांनासुद्धा प्रचंड ताकदीने याच मुद्द्यांसाठी मतदान केलेलं आहे. निश्चित रूपाने जनता जनार्दनचा आशीर्वाद एवढा प्रचंड ताकदीनं आमच्या मागे आहे की आता आम्ही प्रत्येक बूथवर जाऊन जनतेला भेटतो आहे, सर्वांशी विचारतो आहे, तर सर्वांकडून आम्हाला आशीर्वादच भेटत होत.
अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात निवडणुकीची चौरंगी लढत पाहायला मिळत असून जनता कुणाला पसंती दाखवणार हे आता 23 नोव्हेंबरलाच कळेल.